विजापूर नाका पोलिसांच्या नाकावर टिच्चून मटका खुलेआम सुरू. हम बोले सो कायदा म्हणत मटका चालकांचा विजापूर नाका हद्दीत गुंडाराज. मटका चालकांना नाही कोणाचीच भीती. याच मटका धंद्यामुळे एका तरुणाचा जीव गेला तरी पोलीस मात्र मूग गिळून गप्प. मटका धंदे चालक झाले गबरगंड, यांना नाही कोणाची भीती. ज्या मटक्यामुळे याच पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आणि या मारहाणीत त्या तरुणाचा मृत्यू झाल्याची चर्चा सध्या शहरात चांगलीच रंगली आहे. सदर प्रकरणात जे आरोपी होते त्यांच्याच काही बगलबच्चे पुन्हा एकदा विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत मटका खुलेआम सुरू केला आहे, अशी माहिती एका सूत्राने नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितली. पोलीस प्रशासन या खुलेआम सुरू असणाऱ्या मटका धंद्यावर काय ॲक्शन घेणार याची चर्चा सोलापूरकरांच्या तोंडून ऐकायला मिळत आहे.